हे कशाच्या शेंगा आहे बाबा?
बाबू, हे शेंगा नाहीये किंवा हे फळबीळ नाहीये किंवा भाजी पण नाहीये. हे आहे काठसावर, कोणी म्हणतं, कोणी म्हणतं देव कापूस, असं वेगवेगळ्या प्रकारचे हे आहे. हा याच्यातून कापूस निघतो आणि हे बघ, हे अशा बिया निघतात या. आणि हे झाडं लावायचं मी काम करतो. तर अनेक प्रकारचं हे झाडे मी लावतो. आंबा, चिंच, तुमचं कोणत्याही प्रकारचं. तर हे झाडं लावायचं माझं काम आहे आणि हे काम मला निरंतर चालू ठेवायचं आहे. आता पावसाच्या अगोदर ही सगळी व्यवस्था चाललेली आहे माझी. आणि हे म्हणायचं तर हे बघा, हा कापूस किती मुलायम वाटतो, जवळ घे.
मुलायम आहे.
हा एकदम कापसापेक्षा बी मुलायम असतो. पूर्वी या कापसाचा उपयोग काय करायचे? आग पेटवण्यासाठी गारगोटीचा दगड घ्यायचे आणि छिनी घ्यायचे आणि ते पेटवायचे. मग आपल्याला स्वयंपाक बनवण्याचे पूर्वी माचीस नव्हती ना, मग हा कापूस तो कामी यायचा.
हो का?
तर अशा प्रकारे अनेक जुन्या वनस्पती आहेत, झाडे आणि ते आपल्या कामाचे आहेत. म्हणून आपण सर्वांनी सगळ्या प्रकारचे झाडं लावायला पाहिजे की जेणेकरून ही धरतीचं जे संतुलन बिघडलेलं आहे, ही गरमी वाढलेली आहे, ही कमी होईल आणि ही धरती माता हिरवळीने बहरेल. धन्यवाद.